नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माई रत्नालका एकच विचार करूया आषाढ महिन्यातला विचार. तर आषाढ महिन्यात बघा पावसाची सुंदर रिमझिम चालू आहे, सुंदरसं वातावरण निर्माण झालंय आणि अशा वेळेसच आपल्याला काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं. तर आज आमच्याकडे मी पाणीपुरी हा मेनू केलेला आहे. तर बघूया. हे बघा, मी एक छान अगोदर पुरी घेतली. ह्या पुरीमध्ये मी हा उकडलेला बटाटा आहे, तर हा बटाटा ह्याच्यात मी घालणार आहे. उकडलेला बटाटा घातलाय. त्याच्यानंतर त्याच्यातच मी इथे तयार केलेलं चिंच आणि गुळाचं एकत्र पाणी केलंय. हे पाणी मी ह्यात घालणार आहे. चिंच गुळाचं पाणी घातलंय. नंतर मी पुदिन्याचं पाणी पण तयार केलंय, पुदिन्याचं पाणी टाकलंय. आणि त्याच्यानंतर इथे आपण छान थोडंसं मी घरात आवडतं म्हणून दही घालणार आहे. थोडंसं दही घातलं, त्या दहीवर शेव टाकते. ही शेव घातली, बारीक शेव टाकली आणि त्याच्यातच परत सजावटीसाठी सुंदरसं हे वरून टोमॅटो, बारीक चिरलेला टोमॅटो आहे आणि हा कांदा आहे. हा कांदा हा असा एकत्र करून खायचा आहे. परत त्याच्यावर आपण थोडीशी शेव भुरभुरणार आहे. अशी ही सुंदरशी चटपटीत पाणीपुरी या ना माझ्याकडे सर्वजण खायला.